तर बरेचदा आपण आपल्या घरी मसाल्याच्या भाज्या बनवत असतो. भाजी तर आपण बनवून घेऊ, भरपूर कुठल्या कुठल्या पनीरच्या किंवा कुठल्याही हॉटेल स्टाईल भाज्या आपण घरी ट्राय करून बघतो, पण सोबत अगदी हॉटेलसारखी फिलिंग येण्यासाठी आपल्याला एखादी तंदुरी रोटी किंवा बटर नान वगैरे मिळालं तर क्या बात आहे. तर आज बनवणार आहे आपण बटर नान. घरीच बनवायचं आहे, त्यामुळे अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवायचं आहे. तर इथे घेतली आहे मी एक वाटी कणिक, म्हणजे जो आपला रेग्युलर आटा आहे तोच, आणि एक वाटी मैदा. तुम्ही पूर्ण इथे मैदा वापरू शकता किंवा पूर्ण कणिक पण घेऊ शकता किंवा असं माझ्यासारखं मिक्स पण पीठ घेऊ शकता. तर त्यामध्ये मी टाकत आहे दोन चमचे दही. दही छान आंबट आहे. त्यानंतर टाकून घेत आहे यामध्ये साखर. साखर थोडीशी टाकायची आपल्याला, साधारण अर्धा चमचा. चिमूटभर त्यामध्ये सोडा टाकायचा आहे, खाण्याचा सोडा. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला अर्धा चमचा साधारण तेल आणि मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं. हे मी सगळे साहित्य हाताने छान मिक्स करून घेत आहे आधी. आणि आपण पाणी थोडंसं कोमट व्हायला गॅसवर ठेवून द्यायचं, कारण हे आपल्याला कोमट पाण्याने भिजवायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी करून भिजवून घ्यायचा, याचा गोळा बनवून घ्यायचा छान. खूप जास्त सैल भिजवायचा नाही किंवा खूप जास्त घट्ट असा भिजवायचा नाही, थोडासा मीडियमच असा भिजवायचा आहे. अगदी चपातीसाठी जितका सैल लागते तेवढाही नाही, त्यापेक्षा थोडा हार्ड भिजवायचा आहे. तर अशा पद्धतीने हा गोळा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी हॉटेल स्टाईल आपल्याला नान बनवायचं आहे तर थोडीशी मेहनत घ्यावीच लागेल आपल्याला. तर अशा पद्धतीने हा गोळा भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं पाणी टाकून मी परत परत हा थोडासा मळून घेतला साधारण एक ते दोन मिनिटासाठी. आणि तुम्ही बघू शकता थोडासा सॉफ्ट झालेला आहे. आणि मी थोडासा पंधरा मिनिटासाठी साधारण मुरत ठेवलेला आहे हा. आणि तुम्ही पंधरा मिनिटानंतर बघू शकता थोडासा छान मस्त सेट झालेला आहे. यावर थोडंसं तेल टाकायचं, अगदी अर्धा चमचा किंवा त्यापेक्षाही कमी, दोन चार थेंब. ते तेल छान पूर्ण गोळ्याला लावून घ्यायचं आणि परत एकदा छान सॉफ्ट होईपर्यंत, एकसारखा होईपर्यंत मळून घ्यायचा. त्यानंतर हा छान एकसारखा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि खूप जास्त मी सैल भिजवलेला नाही, हे तुम्हाला लक्षात येत असेल. तर इथे साधारण एक लाटी मी एवढी करून घेतलेली आहे. आणि इथे आपण एक पोळपाट घेतला. हे सगळं करण्याआधी मी इथे एक कोथिंबीर आणि कलौंजी हे मी तयार ठेवलं आणि सोबतच एका मोठ्या बाउलमध्ये पाणी घेतलं, आपलं साधं पाणी, नॉर्मल वॉटर, त्या नानला लावायचं आहे. त्यामुळे हे दोन तीनही साहित्य तयार ठेवायचे आहे. छान याला डस्टिंग करून घ्यायचं कणकेचंच आणि अशा पद्धतीने हा लाटून घ्यायचा.
आणि हा एकाच बाजूने लाटायचं, सगळ्यात महत्त्वाचं हे नान जे आपण लाटतो ते एकाच बाजूने लाटायचं, अलटून पलटून लाटायचं नाही. तर याची खालची बाजू ही खालच्याच साईडला आहे आणि वरती जी घेतली मी सुरुवातीला ती वरत वरतीच आहे. आता हे ना नान हे आपलं लाटून झालेलं आहे. साधारण गोल किंवा असं लंब्या शेपमध्ये लाटायचं असते. तर जी खालची बाजू आहे त्याची, त्याला अशा पद्धतीने मी कलोंजी आणि कोथिंबीर लावून घेणार आहे. खूप छान दिसायला दिसते ही, त्यामुळे खूप छान दिसायला दिसते हे कलोंजी आणि कोथिंबीर लावल्यावर, म्हणून अशा पद्धतीने लावून घ्यायचं. आणि जी साईड त्याची खालची होती त्याच साईडने ला परत त्यावर ते नान ठेवून आपण हे असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं किंवा बेलनने लाटून घ्यायचं, जेणेकरून त्याला छान फिक्स होईल ते कोथिंबीर आणि कलोंजी. आणि पाणी तुम्ही हाताने पण लावू शकता, माझ्याकडे ब्रश होता म्हणून मी ब्रशने लावत आहे, पण आपण हाताने सुद्धा लावू शकतो. आणि अशा पद्धतीने हे नान छान तव्यावर टाकायचं आणि तव्याला ते अलगदच चिपकून जाते. साधारण एक मिनिटासाठी आपण हे अगदी लो फ्लेमवर होऊ द्यायचं तव्यावर आणि नंतर आपल्याला तवा उचलून असा उलटा करून गॅसच्या बर्नरवर अशा पद्धतीने आपल्याला धरायचं आहे. आणि थोडासा गॅस अगदी लोपेक्षा थोडासा जास्त वाढवायचा आणि अशा पद्धतीने हे नान आपल्याला भाजून घ्यायचे आहे. आणि नान अजिबात पडणार नाही कारण तव्याला ते चिपकलेले आहे. तर तुम्ही बघू शकता मी खूप कमी गॅस ठेवला, त्यापेक्षा थोडासा वाढवते परत कमी करते, वाढवते परत कमी करते. अशा पद्धतीने मी हा नान जो आहे तो शेकून घेतला तव्याला किंवा भाजून घेतला तव्यावर. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, संपूर्ण तुम्हाला ती प्रोसेस लक्षात येईल की हे नान किंवा किंवा तंदुरी रोटी घरी आपण कसं बनवू शकतो ते. हॉटेलमध्ये जर बघितलं तर त्यांचं ते एक स्पेशल तंदूर असते आणि त्यामध्ये हे सगळे नान वगैरे हे किंवा तंदुरी रोटी हे प्रकार बनवले जाते. आणि आपण जर घरी बनवायचं असेल तर आपण मस्तपैकी अशाच पद्धतीने बनवू शकतो. थोडा गॅस जास्त लागतो पण एखाद दिवशी करायला काय हरकत आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्ही बघू शकता किती छान असं भाजून घेतलेलं आहे हे नान आणि असं सराट्याने काढून घ्यायचं हे. आणि बघू शकता तुम्ही खालून पण त्याला खूप छान टेक्स्चर आलेला आहे, खरपूस असा रंग आलेला आहे, जळलेलं नाही अजिबात. जळलं नाही पाहिजे यासाठीच ती काळजी घ्यायची. सुरुवातीला एकच मिनिट ठेवायचं ते आणि मग तवा उलटून त्याला भाजून घ्यायचं अशा पद्धतीने. त्यावर छान मी बटर लावून घेतलं आणि बटर लावल्यावर जी त्याला शायनिंग येते आणि त्याच्यानंतर जे ते नान दिसते ना, खूपच सुंदर सुरेख असं दिसते. अगदी हॉटेलमध्ये जसं मिळते तशाच पद्धतीचं दिसते, चवीलाही तसंच लागते. तर काही नान बनवताना अशा पद्धतीने मोठे मधात टम्म फुगून जाते, तर त्यासाठी आपण काय करायचं, हे भाजून घ्यायचं आधी पूर्ण साईडने तवा असा फिरवून फिरवून हे नान भाजून घ्यायचं. थोडंसं त्याला मध्ये मध्ये कधी प्रेस पण करत राहायचं. सगळ्या साईडने छान त्याला रंग आला, खरपूस असा रंग आला आणि भाजून झालं की नंतर तुम्हाला दिसेलच की मी त्याला कशा पद्धतीने त्या मध्ये जे टम्म फुगलेलं आहे पुरीसारखं, तर ते आपल्याला प्रेस करून हे छान सेट करून घ्यायचं आहे. परत थोडंसं मला कच्चं वाटलं तर एक साईडने मी छान त्याला भाजून घेतलं. अशाच पद्धतीने आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे नान. आणि हे बघू शकता तुम्ही, मी छान ते असं मध्ये प्रेस केलं सराट्याने आणि काही सेकंदासाठी ठेवलं आणि नंतर मग काढून घेतलं असं सराट्याने. आणि तुम्ही आता याचं पण टेक्स्चर बघू शकता, खूप छान येते. हे अशाच पद्धतीचं असते तंदुरी रोटी किंवा नान. आणि यालासुद्धा बटर लावून घ्यायचं छानपैकी, मस्त मसाल्याच्या एखाद्या भाजीसोबत सर्व करायचं. कोणी गेस्ट आले किंवा कधीतरी आपलं खायला मन झालं, हॉटेल स्टाईल पण घरीच बनवायचं मन झालं तर अशा पद्धतीने आपण नक्कीच बनवू शकतो. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. घरगुती किंवा होममेड बटर नान हे कसं बनवायचं हे तुम्हाला आज मी दाखवलेलं आहे. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहू यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओमध्ये जेही साहित्य मी यूज केलेले आहे ते सगळे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेले आहे, तुम्ही नक्की चेक करा. धन्यवाद.